नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
चिंचोली काशीदाची गावात बिबट्याच्या हल्ल्यात महिलेचा मृत्यू. जुन्नर तालुक्यातील चिंचोली काशीदाची वाजेवाडी वस्ती येथे सोमवारी दिनांक आठ मध्यरात्री भीषण घटना घडली. गावातील सीताबाई बबन जाधव, वय साठ वर्षे, यांच्यावर वन्य प्राण्याने हल्ला करून ठार मारल्याची माहिती समोर आली आहे. स्थानिकांच्या मते हा हल्ला बिबट्याने केल्याची दाट शक्यता आहे. घटनेची माहिती मिळताच उपवन संरक्षक प्रशांत खाडे, वन क्षेत्रपाल प्रदीप चव्हाण यांच्यासह वनविभागाची टीम घटनास्थळी दाखल झाली. मृतदेह ग्रामीण रुग्णालय जुन्नर येथे शवविच्छेदनासाठी हलविण्यात आला. घटनास्थळावरून नमुने गोळा करण्यात आले असून प्रयोगशाळा तपासानंतर नेमका कोणत्या प्राण्याने हल्ला केला हे निश्चित होणार आहे. दरम्यान परिसरात वाढलेल्या बिबट्याच्या हालचालींमुळे ग्रामस्थ भयभीत झाले आहेत. गेल्या काही दिवसांत चार पाच शेळ्या बिबट्याने फस्त केल्याचे समोर आले होते. नागरिकांनी आधीच पिंजरे लावण्याची मागणी केली होती, मात्र ती वेळेवर न झाल्याने ग्रामस्थांमध्ये वनविभागाविषयी तीव्र नाराजी आहे. सध्या चार पिंजरे लावण्याची तयारी सुरू असून ड्रोनच्या मदतीने बिबट्याचा शोध घेण्यात येत आहे. उपवन संरक्षक प्रशांत खाडे यांनी सांगितले की महिलेवर नेमका बिबट्याचाच हल्ला झाला की इतर प्राण्याचा हे सांगणे सध्या शक्य नाही. शवविच्छेदन अहवालानंतर मृत्यूचे कारण स्पष्ट होईल. मृतदेहावर विशेषतः हात व पायावर खोल जखमा आहेत. घटनेनंतर जुन्नर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किरण अवचर, चिंचोली ग्रामपंचायतीचे सरपंच खंडू काशीद, तालुकाध्यक्ष संतोष खैरे यांच्यासह गावचे सरपंच अमोल भुजबळ व स्थानिक पदाधिकारी घटनास्थळी दाखल झाले होते. प्रतिनिधी अपूर्वा धायबर सोबत Thalak ghadamod.